Hello. Teacher Eligibility Test TET Quiz. 1. मानसशास्त्राच्या कोणत्या सिद्धांतानुसार मुलं ही कोरी पाटी आहेत? पर्याय: वर्तनवाद बिहेवियरिझम, ज्ञानरचनावाद कन्स्ट्रक्टिव्हिझम, मानवतावाद ह्युमॅनिझम, ज्ञानमीमांसा कॉग्निटिव्हिझम. स्पष्टीकरण: वर्तनवाद सिद्धांतानुसार मुलांच्या विकासावर आणि वर्तनावर बाह्य वातावरणाचा प्रभाव असतो आणि ते कोऱ्या पाटीसारखे असतात, जे अनुभवांमधून शिकतात.
राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा 2005 NCF 2005 नुसार शिक्षकाची भूमिका कशी असावी? पर्याय: ज्ञान देणारा, प्रवर्तक, हुकुमशहा, मार्गदर्शक. स्पष्टीकरण: NCF 2005 नुसार शिक्षकाने विद्यार्थ्याला शिकण्यासाठी अनुकूल वातावरण तयार करून प्रोत्साहन देणारे असावे. बालकाच्या विकासावर खालीलपैकी कोणत्या घटकांचा परिणाम होतो? पर्याय: आनुवंशिकता, वातावरण, आनुवंशिकता आणि वातावरण, एकही नाही. स्पष्टीकरण: बालकाच्या विकासावर आनुवंशिकता आणि वातावरण या दोन्ही घटकांचा एकत्रित परिणाम होतो. दोन्ही घटक विकासासाठी आवश्यक असतात. शिक्षणाचा हक्क कायद्यानुसार RTE 2009 एका प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी शिक्षक विद्यार्थी गुणोत्तर PTR काय असावे? पर्याय: 1:25, 1:30, 1:35, 1:40. स्पष्टीकरण: शिक्षणाचा हक्क कायदा 2009 नुसार प्राथमिक शाळेतील प्रत्येक 30 विद्यार्थ्यांसाठी एक शिक्षक आवश्यक आहे. संज्ञानात्मक विकासाच्या पियाजेच्या सिद्धांतानुसार प्रतिकात्मक विचार सिम्बॉलिक थॉट कोणत्या टप्प्यावर विकसित होतो? पर्याय: संवेदनकारक अवस्था सेन्सरी मोटर स्टेज, पूर्वसंक्रियात्मक अवस्था प्री ऑपरेशनल स्टेज, मूर्त संक्रियात्मक अवस्था कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज, अमूर्त संक्रियात्मक अवस्था फॉर्मल ऑपरेशनल स्टेज. स्पष्टीकरण: या अवस्थेत मुलं प्रतिमा आणि शब्दांचा वापर करायला शिकतात, जे प्रतिकात्मक विचारांचे वैशिष्ट्य आहे. समावेशक शिक्षण इन्क्लुझिव्ह एज्युकेशन म्हणजे काय? पर्याय: फक्त दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी शिक्षण, विशिष्ट गरजा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी वेगळे वर्ग, सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या विविध गरजा लक्षात घेऊन एकाच वर्गात शिकवणे, फक्त हुशार विद्यार्थ्यांसाठी शिक्षण. स्पष्टीकरण: समावेशक शिक्षण म्हणजे कोणत्याही भेदभावाशिवाय सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या विविध गरजा आणि पार्श्वभूमीनुसार एकाच शाळेत शिक्षण देणे.
7. शिकण्याची तयारी रेडीनेस फॉर लर्निंग म्हणजे काय? पर्याय: विद्यार्थ्यांमध्ये शिकण्याची नैसर्गिक क्षमता असणे, विद्यार्थ्याला शिकण्यासाठी मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या तयार असणे, विद्यार्थ्याकडे भरपूर पुस्तके आणि शिक्षण साहित्य असणे, विद्यार्थ्याला फक्त शाळेत शिकवले जाते तेव्हाच तयारी असणे.
स्पष्टीकरण: शिकण्याची तयारी म्हणजे विद्यार्थी नवीन ज्ञान किंवा कौशल्य आत्मसात करण्यासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या तयार असणे. 8. खालीलपैकी कोणते मूल्यमापन विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे सतत आणि सर्वसमावेशक मूल्यांकन करते? पर्याय: निदानात्मक मूल्यमापन, डायग्नॉस्टिक इव्हॅल्युएशन, संकलित मूल्यमापन, समेटिव्ह इव्हॅल्युएशन, सातत्यपूर्ण आणि सर्वंकष मूल्यमापन, Continuous and Comprehensive Evaluation, CCE, आकारिक मूल्यमापन, फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन. स्पष्टीकरण: सातत्यपूर्ण आणि सर्वंकष मूल्यमापन हे विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे शैक्षणिक आणि गैरशैक्षणिक क्षेत्रांमध्ये सतत आणि सर्वसमावेशक मूल्यांकन करण्यासाठी आहे. 9. बालकांचा सर्वांगीण विकास, होलिस्टिक डेव्हलपमेंट म्हणजे काय? पर्याय: फक्त बौद्धिक विकास, बौद्धिक, सामाजिक, भावनिक आणि शारीरिक विकास, फक्त शारीरिक विकास, फक्त भावनिक विकास. स्पष्टीकरण: बालकांचा सर्वांगीण विकास म्हणजे त्यांचा बौद्धिक, सामाजिक, भावनिक आणि शारीरिक असा सर्वसमावेशक होय.
10. शिक्षणाचा अधिकार कायदा RTE 2009 अंतर्गत कोणत्या वयोगटातील मुलांना मोफत आणि सक्तीचे शिक्षण दिले जाते? पर्याय: 3 ते 10 वर्षे, 6 ते 14 वर्षे, 6 ते 18 वर्षे, 5 ते 15 वर्षे. स्पष्टीकरण: शिक्षणाचा अधिकार कायदा 2009 नुसार 6 ते 14 वर्षे वयोगटातील प्रत्येक मुलाला मोफत आणि सक्तीचे शिक्षण मिळवण्याचा हक्क आहे.